नमस्कार, Meera's Tarse Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. जिभेची चव वाढवणारी ही अशी मस्त चटपटीत लसणाची चटणी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, छोट्या साईजची वाटी आहे. आता त्याच्यामध्येच मी ह्या 9-10 लसूण पाकळ्या घालत आहे. ते आपण आता या शेंगदाण्याबरोबरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लसणाला डाग लागेपर्यंतच भाजायचं आहे आपल्याला. बिलकुलही तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला, बिना तेलाचंच हे भाजून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे वापरले आहेत, तुम्ही हवं तर कच्चेही शेंगदाणे वापरू शकता. आता त्याच वाटीने मी शेंगदाणे ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. ते पण आता आपण या लसणासोबत आणि शेंगदाण्यासोबत भाजून घेणार आहोत. खोबरं हे पटकन भाजल्या जातं, त्याच्यामुळं पटपट आपल्याला उलथन्याने हलवून घ्यायचं आहे. आता याच्यासोबतच आपल्याला एक छोट्या साईजच्या वाटीने मी तीळ घेतलेले आहेत, हे तीळ पण टाकून देऊयात. उगं चिमूटभर आपल्याला जिरे टाकायचे आहेत, जिऱ्याचा जास्ती वापर करायचा नाही या चटणीला. खोबरं आणि आता आपल्याला तीळ हे खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच असावी. गॅस बंद करूनच आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आहे आणि 2 चमचे आपण कश्मीरी लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचा वापर करा. आता गॅस बंद करूनच आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सारण थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आता सर्वात शेवटी आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. ही चटणी आता आपल्याला पल्स मोडवरती बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायची आहे. जर डायरेक्ट फिरवलं तर या चटणीचा लगदा होतो. ही किती मस्त आणि सुटसुटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. ह्या चटणीमध्ये मी बिलकुलही पाणी किंवा तेलाचा वापर केलेला नाही. ही एकदम ड्रायच मी वाटून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ही लसणाची चटणी एकदा जरूर करून पहा. ही हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर एक महिनाभर आरामात टिकते. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू. Recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.